अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या एका गावामध्ये राहणारी एक तरुणी होती आणि ती एका दिवशी घरामध्ये एकटीच होती. घरचे सदस्य हे काही कामानिमित्त बाहेर गेले होते. मग ती घरी एकटीच असताना त्या तरुणीच्या घरी एक महिला कीर्तनकार आली. आता ती महिला कीर्तनकार त्या तरुणीच्या ओळखीचीच होती. मग ओळखीचीच असल्यामुळं त्या तरुणीनं त्या महिला कीर्तनकाराला घरामध्ये बोलवलं. दोघी जणींच्या त्या ठिकाणी गप्पा झाल्या आणि गप्पा झाल्यानंतर ती महिला कीर्तनकार त्या तरुणीला म्हणली की चल आपण शेताकडं चक्कर मारू, बाहेरचं चित्र जरा बघून येऊ. आता त्या तरुणीनं त्या महिला कीर्तनकारावर विश्वास ठेवून घराबाहेर निघाली, शेताच्या दिशेनं निघाली. पण मात्र वाटेमध्येच एक काळ्या कलरची गाडी उभा होती आणि त्या गाडीमध्ये अगोदरच काही लोक बसलेले होते. जशी ही तरुणी गाडीजवळ गेली तसं त्या महिला कीर्तनकारानं त्या तरुणीला गाडीमध्ये ढकललं आणि आतमधल्या लोकांनी तिला गाडीमध्ये ओढलं. आता त्या तरुणीनं आरडाओरडा करायचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला, पण मात्र गाडीमध्ये बसलेल्या लोकांनी त्या तरुणीचं तोंड दाबलं. तोंड दाबून तिला धमकी दिली की तुझ्या तोंडावर ॲसिड टाकू आणि तुझा चेहरा विद्रूप करू, जर आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, आवाज बंद केला नाही तर अशा पद्धतीचं कृत्य करू. आता या सगळ्या धमकीला ती तरुणी घाबरली आणि गाडी त्या ठिकाणाहून थेट सुरू झाली. गाडी एवढ्या फास्ट निघाली की गाडी थेट अहिल्यानगरमधून पुणे जिल्ह्यातील आळंदी गावामध्ये पोहोचली आणि आळंदी गावामध्ये असणारं जे खाजगी वारकरी शिक्षण संस्था आहे त्या इमारतीमध्ये पोहोचली आणि ती जे उचलून आणलेली तरुणी होती ती याच संस्थेमधल्या एका खोलीमध्ये डांबून ठेवली आणि त्या तरुणीसोबत घडलं एक धक्कादायक प्रकरण. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, कोण आहे ती महिला कीर्तनकार, तिनं त्या तरुणीसोबत असं कशामुळं केलं, हे सगळं प्रकरण आपलं सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 2 जून 2025ची. 2 जून 2025 रोजी या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहणारी एक तरुणी आहे आणि 2 तारखेला ती घरामध्ये एकटीच होती. मग ती घरी एकटीच असताना त्या ठिकाणी एक महिला कीर्तनकार आली. त्या महिला कीर्तनकाराचं नाव सुनीता आंधळे आहे. ती महिला कीर्तनकार त्या तरुणीच्या घरी गेली आणि घरी गेल्यानंतर त्या तरुणीला गप्पा मारू लागली. शेताकडे चक्कर मारून येऊ म्हणून त्या तरुणीला घेऊन घरामधून बाहेर निघली आणि काही अंतरावर जाताच त्या ठिकाणी एक काळ्या कलरची गाडी उभा होती, चारचाकी. त्या गाडीमध्ये या तरुणीला बसवलं, बळजबरी कोंबलं. तिनं आरडाओरडा करू नये म्हणून तिचं तोंड दाबलं आणि जर तिनं आरडाओरडा केला तर तिच्या तोंडावर ॲसिड टाकण्याची धमकी दिली. आता या धमकीला तरुणी घाबरली, शांतपणानं गाडीत बसली. गाडी थेट अहिल्यानगरमधून पुणे जिल्ह्यातील आळंदी या ठिकाणी पोहोचली. आळंदीमधील खाजगी वारकरी शिक्षण संस्था आहे, त्या संस्थेमध्ये मुलींचं एक इमारत आहे, त्या इमारतीमध्ये या तरुणीला डांबून ठेवलं आणि डांबून ठेवल्यानंतर त्या ठिकाणी एक व्यक्ती आला, अण्णासाहेब आंधळे. हा त्या ठिकाणी आल्यानंतर त्यानं त्या तरुणीसोबत नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला. त्या तरुणीसोबत जबरदस्ती केली, तिच्यावर लग्न करण्यासाठी दबाव टाकला आणि हा अत्याचार काही दिवस त्या ठिकाणी अशाच पद्धतीनं त्या तरुणीसोबत घडत होता. मग या सगळ्या प्रकरणातून सावरून कसंबसं त्या तरुणीनं थेट पोलिसांना फोन केला आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि त्या ठिकाणी त्या तरुणीची सुटका केली आणि त्या तरुणीनं ज्यांचे ज्यांचे नावं सांगितलेत त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. पोलिसांनी कारवाई सुरू केली. पण मात्र अजूनही तरुणीनं त्या आरोपींविरोधात रीतसर तक्रार दाखल केलेली नव्हती, कारण की ती तरुणी मोठ्या प्रमाणात घाबरलेली होती. जेव्हा ती घरी आली, तिनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या घरच्यांना सांगितला. मग घरच्यांना सांगितल्यानंतर त्या तरुणीनं आणि घरच्यांनी थेट जवळचं शेवगाव पोलीस ठाणं गाठलं आणि पोलीस ठाणं गाठून घडलेला संपूर्ण प्रकरणाची रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता या संपूर्ण प्रकरणाची पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेतलेली आहे आणि पोलीस आरोपींवर कठोरातली कठोर कारवाई करणार आहेत. पण मात्र ज्या पद्धतीने ही संपूर्ण घटना घडली आहे त्यामुळं आळंदीमध्ये आणि पुण्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकच खळबळ मोठ्या प्रमाणात उडालेली आहे. आता ज्या पद्धतीनं त्या तरुणीनं एका महिला कीर्तनकारावर आरोप केलेले आहेत, ते आरोप खरंच खरे आहेत का, खरंच अशा पद्धतीनं घडलं आहे का, यामध्ये नेमकं अजून काय काय घडलेलं आहे हे सगळा तपास पोलीस करणार आहेत. आता ज्या पद्धतीनं ही संपूर्ण घटना घडली आहे त्याच पद्धतीनं वर्तमानपत्रामध्ये, TV चॅनलमध्ये छापून आली आहे आणि त्याच आधारे आपण सविस्तर ही बातमी बनवलेली आहे. ज्या लोकांना वाटतं आम्ही कोणाचे नाव घेतो, काही बातमी बनवतो, त्या लोकांसाठी कमेंट बॉक्समध्ये सविस्तर बातमीची लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून सविस्तर आरोपींची सगळी नावं वाचू शकता आणि या प्रकरणामध्ये नेमकं काय काय घडलं हे सुद्धा पाहू शकता. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत, कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही असा देखील प्रश्न ही बातमी ऐकल्यानंतर, वाचल्यानंतर समजतं. पण मात्र ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.